मनोरंजन विश्वातून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. पंजाबी संगीत क्षेत्रातील एक प्रसिद्ध गायक सिप्पी गिलच्या गाडीचा मोठा अपघात झालाय, परंतु तो या अपघातातून कसाबसा बचावला. झालं असं की सिप्पी गिल हा आपल्या काही मित्रांबरोबर कॅनडातील ब्रिटिश कोलंबिया येथे फिरायला गेलाय आणि येथे ऑफरोडिंग करण्यासाठी त्याने रुबिकॉन ही गाडी घेतली आणि या गाडीतून बसून तो एकटाच निघाला. परंतु अचानक या गाडीचा अपघात झाला आणि गाडी पलटली. तेव्हा तेथील एका माणसाने त्याला मदत केली, त्याला गाडीबाहेर काढलं, त्याला थोडंफार खरचटलंय, परंतु एक खूप मोठी दुर्घटना टळली आहे, याबद्दल सगळेच देवाचे आभार मानताय. सिप्पी गिल हा पंजाबी गाण्यांसाठी ओळखला जातो. त्याचं सोलमेट हे गाणं खूप लोकप्रिय आहे. याचबरोबर बेकदरा या गाण्यालाही एकशे ऐंशी मिलियनपेक्षा जास्त व्ह्यूज मिळाले आहेत. पंजाबी संगीत विश्वातील प्रसिद्ध गायक म्हणून सगळीकडे त्याची ओळख आहे आणि त्याच्याबद्दल ही धक्कादायक बातमी समोर आल्यापासून अनेक त्याचे फॅन्स त्याची चौकशी करताय, पण तो आता पूर्णपणे बरा आहे, त्याला कोणताही धोका नाही. आपणही तो लवकरात लवकर बरा व्हावा अशी शुभेच्छा देऊया आणि मनोरंजन विश्वाशी निगडीत बातम्या जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. मनोरंजन विश्वा.